नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो. तर संदीप भैया आणि मी बसलोय बघा, ठीक आहे. पवार वाहनं चालले तिकडे, ऊस चोळ्या वगैरे चालले ते. कोण आहे? हवालदार साहेब आहेत. तर बसलो इथं मी, संदीप भाऊ बसलोय. कारण का संदीप भाऊ हे आपल्या आज दोन तोड म्हणजे दोनच मिरचीची बॅग निघाल्या बरं का. दोनच मिरचीची बॅग निघाल्या. गाड्या सगळ्या गाड्या वगैरे यायला लागले ते. आणि आम्ही आता दोघं जण पिकअपची वाट बघायला लागलोय. आणि मिरची बघा की आपली दोनच निघल्या. चिठ्ठी लिहून लिहून, चिठ्ठी लिहून बसवले. दोन हजार. संदीप भाऊ बसलाय. 16-16 किलो निघाले, दोन पिशव्या निघालेत मिरच्याच्या. तर त्या मिरच्या आता सचिन भाऊ म्हणला मी येतो, थांबा. तर बसून वाट बघायला लागलोय आता. ही आमचं इथलं बरं का पॉवर फार्म्स आहे, इथं पॉवर फार्म्स आहे इथं आपल्या इथं, म्हणजे रस्त्यापर्यंत CCTV camera आहे इथं. मागे इथं आपल्या तात्यांचं बंगला आहे इथं मागं. आणि इकडं म्हणजे संध्याकाळी वगैरे म्हणजे येतो आम्ही इकडं फिरायला येतो. तात्यांनी इथे हॉटेल पण बांधले मोठं. कुठं आहे? वरची ती न इकडं आहे. आणि इथं पॉवर फार्म म्हणजे पहिल्यापासून आहे इथं. आम्ही म्हणजे बसतो संध्याकाळी वगैरे चालत. म्हातारी माणसं ही लई असते ह्या रस्त्याने चालत असते ती. 2-3 दिवस झालं, खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही. तर म्हणजे म्हणून या व्हिडिओतनं तर काय आपल्याला उत्पन्न नाही, टाकायचं म्हणून टाकायला लागलोय. तर चला आता गाडीची वाट बघायला लागलोय. गाडी कधी त्या तुम्हाला सांगतो. बहुतेक गाडी आली बरं का, ते मला वाटतं हीच गाडी असणार आहे. गाडी आलीच आपली, वाट बघायला लागलोय. आली आली गाडी आली. हा अनिल भाऊ नाही, डिझेलची गाडी आहे वाटतं बहुतेक, डिझेलची गाडी आहे. तर चला, यावेळी केस खूप मोठी झाली ती कटिंग करतो आता. तर चला, पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. नमस्कार, धन्यवाद सर्वांना. संदीप भाऊ काय बोलायचं आहे का? हां, संदीप भाऊला काय बोलायचं नाही. नमस्कार.